नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्लॉग्स व्हिडिओमध्ये. तर आज आम्ही आलेले आहे खाडीमध्ये. बघा ही मागे दिसते पूर्ण खाडी आहे. आज खाडीमध्ये आम्ही लाईव्ह तुम्हाला निवटे मासे कसे पकडतात ना ते दाखवणार आहे. पकडण्याची एक वेगळीच मजा असते, लात मारून पकडायचे असतात मित्रांनो. तर आज आपल्याबरोबर आलेले आहे तुमची वहिनीस. तर ऐकर पकडशील ना निवटे?
हाय. दाखवून
<laughs> आणि ही इकडे मित्रांनो बाईक ठेवली, आम्ही बाईक घेऊन आलो. एक जास्त नाही, दोन किलोमीटर असेल, दोन किलोमीटर आम्ही बाईक घेऊन आलो. चालत यायला यायला जायला टाईम होतो ना. आणि लहान आमची बेबी आहे, पोरगी आहे, ती रडेल ना, तर तिला झोपून आणि आईला बघायला घरी ठेवलं आणि आम्ही आलेलो आहे. तर पटकन दोन एक तासात पकडून आपल्याला जा पाहिजे रिटर्न. तर ही पूर्ण एवढी मोठी बघा तुम्ही इकडनं एवढी मोठी ही पूर्ण खाडी आहे आगवण पडेची. आणि मी आलो आहे ना मित्रांनो, ते डोंगरी दिसते ना त्याच्या तिकडनं आम्ही आलो, तिकडनं आमचा गाव आहे. तर चला टाईम नाही घालू, आता खाडीमध्ये लगेच पकडायला जाऊ. चल चल चालत चल. बघा आता चिखलाची वाट लागलेली आहे.
पाणी पडला तर
पाणी पडलं त्याच्याकरता. तर आता खाडीत मित्रांनो पोहोचलेच आहे आम्ही. आता पकडा सुरुवात करा लागेल.
बघा री नीवटे मासे ठेवायला
निवटे याच्यात मस्त राहत ना, याच्याची पडत नाही, बनवा लागेल स्पेशल. कोण तूच बनेल.
हा दोन एक तुझ्यासाठी एक माझ्यासाठी.
बघा मित्रांनो, ही ही छोटी छोटी ही बीड दिसतात ना, आम्ही दर सांगतात ही निवट्याची. बघा कशी लात मारत आहे, कशी पायाने लात मारायला लागा. निघाली निघाली, दाखवा दाखवा.
ही नाही.
हा कसं लात मारा लागेल, फार मेहनत करायला लागेल. नाही नाही ये निघाली निघाली, बटी दाखव ना. हम्म, लात मारून पकडायला लागेल. दाखवा, दिसली पण आहे. हा ही ती ती हम्म ठेव बारके बारके. बघा कशी लात, कशी लात मारायला लागते. <laughs> धरली हो दादा, मोठी आहे ना. अरे मस्त ना. <laughs> तर मित्रांनो निवटे आम्ही पकडायला लावलेले आहे, बारीक बारीक ज्या भेटतात ते, जास्त काय नाही एवढे भेटत आहे. पण शेवटी तुम्हाला आम्ही सगळ्या निवटे दाखवणार, म्हणजे गोलव्यामध्ये खाली करून किती आम्ही दोन तासामध्ये पकडतात ते. जाम मेहनत लागते बघा. असे असे ते थोडे बारीक बारीक बीड दिसतात ना मित्रांनो, ते असे लात मारून पकडा लागते. हा मोठी धरली काय? हा ठेव ठेव ठेव, अरे ठेव, हा दिस दिस, ठेव ठेव. अरे मित्रांनो बघा तिकडे किती निवटे आहेत. हे बघा निवटे, बघा ते बघा किती पडत आहे ते बघा, ते ते बघा ते कसे जातात पण इथे. लवकर ये, हे तर चिखला का नाही.
आहे काय धरली हे ना बघ खेकडं कसं आहे बघा, हे बघ कसं खेकडं
गेली गेली.
घालवू नको,
उई उई उई.
गांडाला धरवू पण आहे.
धर धर धर.
लचकला सारखा मर लात देईन ना, लचकला सारखा पाय पाय लचकला आहे, लचकला मांडेत लात मारून. हात तर मी मागतील पण आहे अजिबात मी, कारण मला शूटिंग करायचे आहे ना, मी शूटिंगच नुसतं नाही करणार, तोपर्यंत मला खेकडे पण पकडायचे आहे, पण ते खेकडे पकडण्याचा मी स्पेशल व्हिडिओ बनवणार. इना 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 गेली ती ती इथे धरली, ती रेबीत आहे, पकडली.
नाही नाही धरली
मस्त आहे खडक दगड बसायला एकदम साफ क्लिअर. तर मित्रांनो आमच्या इकडची खाडी आगवणपड्याची खूप मोठी खाडी आहे. तिकडनं ते दिसतंय बघा, ते रेल्वे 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 लाईन आहे ती तिकडनं, आणि त्याच्या तिकडनं अजून खूप मोठी म्हणजे खूप मोठी खाडी आहे. आता सध्या खूट लागलेली आहे, खूट म्हणजे आता भरती नाही येते, आणि एक सात एक आठ एक दिवसानंतर भरती पुन्हा येईल, म्हणजे पाणी नसतं असं, नाहीतर हे पूर्ण माड तुम्हाला हे माल मैदान दिसतंय ना पूर्ण पाण्याने भरलेलं दिसतंय म्हणजे भरतीच्या वेळेस. तर आता पकडण्याची खूप मजा आणि भरतीमध्ये खेकडे पण पकडायची खूप मजा असते अर्गलीला. तर खूप थकवा आलेला आहे, हात पण अजिबात मागलेला आहे, मी एक पण नाही पकडला आहे, पण मला आता खेकडे पकडायचे आहे, मोठे खेकडे चिंबोऱ्या पकडायचे आहे. तर मांडी लचकली थोडीशी आणि तुमची वहिनीच बघा तिकडे पकडत आहे, वर निघालंय बघा, हे बघा बारीकला अधर चावा अरे चावला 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 बार काय बायटेला खेला
हा दे दे जाऊ दे गे.
चावेला आहे आता. हे बघ हे बघ, हे चावला.
ए
ही बघा ही थिरली, सोटी थिरली बघा, ये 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 पडतंय भरपूर आहे बघा. ही ही बघा, ही ही पण मस्त खायला लागतात. हे बघा इकडे किती, ही बघा, ही बघा, ही गेला काय
आला पण हे.
जाय तिना जाय तिना जाय तिना जाय गेली गेली मरे. पाणी पेस काय
हो थांबे तू थांब ते
थकवाला नुसता हिंडून हिंडून तरी.
चावते लगेच. ये ना ये ना ना
हम्म सिंगडत.
मग का
ह्या बघा मित्रांनो बाटलीचे काचा, इकडे कोणीतरी बाटली फोडून टाकली असेल एखाद्या बिचाऱ्याची, कोणाच्या तरी पायात लागली असती, मी बघितलं म्हणून. तर आता ह्या मी पिशवीत भरून ठेवणार आणि जाण्याच्या वेळेस तिकडे सेफ एखाद्या कचरपेटीमध्ये टाकून देणार मित्रांनो. तर असं प्लीज करू नये, असं नाही कोणी पण केलं पाहिजे, बाटल्या फोडून नाही टाकायला पाहिजे. बिचाऱ्याचे कोणीची भरतीमध्ये फिरला खेकडे पकडण्यासाठी तो पाय कापून गेला असता ना मित्रांनो, तर असं नाही केलं पाहिजे होतं. तर आता कचरपेटीमध्ये जाण्याच्या वेळेस टाकावं लागतील. पाय खाल पाय खाल आहे आहे
हा धरला धरला आता काय बेकार
<laughs> माझी एकदा जमला.
बापरे
बघा मित्रांनो गाड्या जातात त्या दिसताय काय तुम्हाला त्या थर्मल पॉवरच्या तिकडनं. तर मित्रांनो चला आता तुम्हाला दाखवतोय टोटल आम्ही छोटे छोटे निवट्या मासे किती निवट्या पकडलेत ना ते तुम्हाला दाखवणार आहे. अजून तरी यांनीच पकडतच आहे. तर दोन तास जास्त झालेले आहे आणि आमची पोरी लहान आहे, ती बेबी लढत असेल कदाचित. तर घरी जातो आता आणि निवट्या तुम्हाला टोटल घोल्यामध्ये खाली करून <laughs> दाखवतोय की त्या पकडल्या ते अजून पकडतच आहे. अय इथं घरात जाऊ का नाही?
जाऊ ना बाई लढत हुआ.
अ जाऊ घरात हाव.
हम्म.
तर मित्रांनो भरपूर टाइम झालेला आहे, आम्ही दोन तासात घरी जाणार होते पण तीन तास होत आले आणि फायनली आम्ही भाजीपुरता पकडलेले आहे भरपूर असे. ह्याच्यात काय आहे
निवटे आहेत निवटे.
आणि हे मी खेकडे पकडले बघा, खेकडे भरपूर खेकडे मी पकडले असते पण शूटिंग करायला टाइम गेलं मला ना, म्हणून मग निवट्या मी अजिबात नाही पकडून लागला, पण मी मात्र खेकडे भरपूर असे पकडलेले आहे बघ बघा.
ठीक आहे.
हम्म चला निवट्या बरं खाली करून दाखवतो तुम्हाला मित्रांनो. आता खाली पकडत ना, हा एक तिकडे तू पकड, तिकडे घालायचं नको, हा खाली कर. हम्म बघा निवटे किती पकडले, एकदम मस्त आहे, भरपूर अशी भाजी होईल. तर मित्रांनो भरपूर टाइम झालेला आहे, आता मी घरी जातो. आजचा व्हिडिओ आपण खाडीतला इथेच संपूया नाही काय. चला तर बाय बाय कर, Bye bye मित्रांनो.
Bye bye.